सध्या दावोस येथे सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत Maharashtra चा डंका वाजतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या शिष्टमंडळाने एकामागोमाग एक गुंतवणूक सामंजस्य करार करण्याचा सपाटाच लावलाय. नवीकरणीय ऊर्जा म्हणजेच अपारंपरिक ऊर्जा स्रोत, स्टील उत्पादन, इलेक्ट्रिक वाहने, हरित ऊर्जा यांसारख्या अतिशय महत्त्वाच्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करत विविध कंपन्यांचे सामंजस्य करार केले जात आहेत. पण या सर्व करारांमध्ये 5 असे प्रमुख सामंजस्य करार आहेत ज्यामुळे Maharashtra चा चेहरा मोहरा बदलायला मदत होणार आहे. याच 5 करारांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून करून घेऊया. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन नितेश सोबत MahaMTB मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. यातला पहिला महत्त्वाचा करार म्हणजे JSW समूहासोबत झालेला सामंजस्य करार. तब्बल 3 लाख कोटी रुपयांचा हा करार Maharashtra तील गडचिरोली आणि छत्रपती संभाजीनगर यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. गडचिरोलीत अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आणि 25 मिलियन टन इतकी उत्पादन क्षमता असलेला स्टील प्लांट उभा राहणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रदूषण विरहित प्रवासाला बळ देण्यासाठी इलेक्ट्रिक बस, ट्रक, परवडणाऱ्या EV वाहनांच्या निर्मितीचे प्लांट्स उभारण्यात येणार आहेत. या प्रकल्पातून पुढे पेट्रोल पंपावर फास्ट चार्जिंग सुविधा, ट्रान्समिशन नेटवर्कचे पुनर्मूल्यांकन या सर्व गोष्टी साध्य केल्या जाणार आहेत. या प्रकल्पामधून 10,000 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. या प्रकल्पामुळे हरित ऊर्जा आणि औद्योगिक प्रगती यांचा मेळच साधला जाणार आहे. दुसरा महत्त्वाचा सामंजस्य करार म्हणजे रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर सोबत झालेला 16,500 कोटी रुपयांचा करार. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर ही देशातील पायाभूत सुविधा आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोत यामध्ये काम करणारी एक महत्त्वाची मोठी कंपनी आहे. या कंपनीसोबत रत्नागिरी येथे संरक्षण क्षेत्रासाठी EV batteries आणि राज्यात 24 तास ऊर्जा पुरवठा करण्यासाठी लागणारे तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे 2450 इतकी रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. कोकणातील महत्त्वाच्या शहरांमध्ये रत्नागिरीचा समावेश होतो. यात पर्यावरणपूरक विकास प्रकल्प उभे राहणे गरजेचे होते. त्यामुळे अशा प्रकारचा प्रकल्प रत्नागिरीच्याच नव्हे तर पर्यायाने कोकणच्या विकासाला हातभारच लावणार आहे. वाढवण बंदराच्या निर्मितीमुळे पालघर जिल्हा हा जगाच्या नकाशावर येणार आहे. फक्त हे बंदरच नव्हे तर त्यामुळे पालघर जिल्ह्यात अनेक पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती मिळणार आहे. याच मालिकेतील महत्त्वाचा ठरू शकेल असा 12,000 कोटी रुपयांचा सामंजस्य करार करण्यात आला. विराज प्रोफाइल्स या कंपनीसोबत स्टील आणि मेटल क्षेत्रातील उत्पादनाचे प्लांट्स उभारण्यासाठी हा करार झाला. या करारामुळे पालघर जिल्ह्यात रोजगार निर्मितीलाही चालना मिळणार आहे. यातून 3,500 इतकी रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. पायाभूत सुविधा निर्मितीसाठी आवश्यक असे steel wires, steel wire rods यांसारख्या महत्त्वाच्या उत्पादनांची निर्मिती करणारी विराज प्रोफाइल्स ही एक महत्त्वाची कंपनी आहे. या प्रकल्पामुळे वाढवण बंदरासोबतच पालघर जिल्ह्यात उभे राहणाऱ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना मोठी मदत होणार आहे.
यानंतरचा चौथा महत्त्वाचा सामंजस्य करार म्हणजे ब्लॅकस्टोन पंचशील आणि सिडको उद्योग विभाग यांच्यात झालेला Maharashtra त डेटा सेंटर उभारणीसाठीचा 25,000 कोटी रुपयांचा सामंजस्य करार. डेटा सेंटर्स हे काळाची गरज आहे. अशा प्रकारचे डेटा सेंटर्स आपल्या देशात उभ्या राहणाऱ्या माहिती तंत्रज्ञान उद्योगासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. मुंबई महानगर क्षेत्रात उभारण्यात येणाऱ्या प्रकल्पामुळे मुंबईतील माहिती तंत्रज्ञान उद्योगाला खूप मोठा फायदा होणार आहे. या पुढचा करार देखील ब्लॅकस्टोन पंचशील आणि उद्योग विभाग यांच्यात IT आणि ITE म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी इनेबल्ड सर्व्हिसेस या प्रकल्पाच्या उभारणीसाठी 25,000 कोटी रुपयांचा करार करण्यात आला. या प्रकल्पाने Maharashtra भारतातील माहिती तंत्रज्ञान क्षेत्राचे केंद्र म्हणून उदयाला येणार आहे. या दोन्ही प्रकल्पांमधून 1,500 इतकी रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. जगातील सर्वात मोठ्या मालमत्ता व्यवस्थापक कंपनी असलेल्या ब्लॅकस्टोन कंपनीसोबत बेंगलुरू येथील सत्व समूह आणि पुण्यातील पंचशील रियालिटी यांच्यात IT क्षेत्रासाठी लागणारी बांधकामे करण्यासाठी भागीदारी अस्तित्वात आली. त्यामुळे IT क्षेत्रातील बांधकाम हा एक महत्त्वाचा उद्योग Maharashtra त या निमित्ताने मूळ धरणार आहे. यानंतरचा पाचवा सर्वात महत्त्वाचा करार विदर्भाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. वारी एनर्जी सोबत हरित ऊर्जा क्षेत्रासाठी तब्बल 30,000 कोटी रुपयांचा सामंजस्य करार करण्यात आला आहे. नागपूर येथे उभारण्यात येणाऱ्या प्रकल्पामधून तब्बल 7,500 इतकी रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. सौर ऊर्जा निर्मितीसाठी हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. वारी एनर्जी ही देशातील सौर ऊर्जा पॅनल्स बनवणारी सर्वात मोठी कंपनी आहे. देशात तसेच विदेशातही या कंपनीचा व्यवसाय विस्तार झाला आहे. विदर्भासाठी एकूणच हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आपण हे सर्व प्रकल्प बघितले, हे सर्व सामंजस्य करार बघितले तर आपल्या लक्षात येईल की Maharashtra च्या सर्वांगीण विकासाची गाडी आता सुसाट धावणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने देशातील Maharashtra ची औद्योगिक प्रगत राज्य ही ओळख कायम राखली आहे. अजून परिषद संपायची आहे, त्यामुळे Maharashtra यंदा दावोसमध्ये गुंतवणुकीचा विक्रम गाठणार हे निश्चित. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.